खाली बसा, खाली बसा, ए खाली बसा सर्वांनी. ए खाली बस, खाली बस की. हा वा वा, अरे वा डुलकीवाले, वा डुलकीवाले, खाली बसा, खाली बसा सर्वांनी.
वेडी गा बाई मी झाले वेडी, वेडी गा बाई मी झाले वेडी,
वेडी गा बाई मी झाले वेडी ग, वेडी गा बाई मी झाले वेडी.
बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी,
वेडी ग बाई मी झाले वेडी ग, वेडी ग बाई मी झाले वेडी.
बाई मी झाले वेडी ग बघाई आली वेडी.
बाई मी झाले वेडी ग बघाया आले वेडी.
बाई मी झाले वेडी ग बघाई आली वेडी.
बाई मी झाले वेडी ग बघाया आले वेडी.
वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी.
वेडी ग बाई मी झाले वेडी ग, वेडी ग बाई मी झाले वेडी.
बाई मी झाले वेडी ग बघाई आली वेडी.
बाई मी झाले वेडी ग बघाया आले वेडी.
बाई मी झाले वेडी ग बघाई आली वेडी.
बाई मी झाले वेडी ग बघाया आले वेडी.
बाई वेडी मी झाले वेडी, बाई मी झाले वेडी.
वेडी ग बाई मी झाले वेडी ग, वेडी ग बाई मी झाले वेडी.
वेडी बाई मी झाले वेडी.
वेडी वेडी झाले बाई.
वेडी बाई मी झाले
वेडी वेडी म्हणता मला.
बाई मी झाले वेडी, वेडी बाई मी झाले वेडी.
वेडी ग बाई मी झाले वेडी.
वेडी बाई मी झाले वेडी.
वेडी ग बाई मी झाले वेडी.
वेडी ग
वेडी ग बाई मी झाले वेडी.
वेडी ग वेडी झाली बाई, वेडी ग वेडी झाली बाई.
व म्हणते की व म्हणते की तू म्हणलाच मला कशाला इडी इडी इडी.
काय झालं काय झालं? कोण म्हणले बेडी?
तू म्हणलाच मला कशाला इडी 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 इडी.
कोण म्हणले बेडी?
तुला तू म्हणलाच मला कशाला इडी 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 इडी.
कोण म्हणले बेडी?
तूच म्हणला की रे लाटण्या ईडी म्हणतो ईडी म्हणतो, याड लागलंय म्हणून ईडी झाली का उगाच ईडी झाली?
कुणाचं?
ए मला याड लागलंय.
कुणाचं?
तुला काय करायचं? कुणाचं अन कवान कशाला याच्यासाठी माग लागून आलाय वैर. मला का नाही हाय का नाही त्याच याड लागले.
या- त्याचं कुणाचं?
त्याच म्हणल्यावर तेच किर.
त्याचं कुणाचं?
तेच म्हणल्यावर तेच, तेच म्हणल्यावर तेच ना.
त्याचं कुणाचं?
मला का नाही हाय का नाही त्याच याड लागले.
हा हा त्याचं कुणाचं?
केदार महाराज कसं चेकाड.
ए मला का नाही हाय का नाही त्याच याड लागले.
हा हा त्याचं कोणाचं?
त्याच म्हणल्यावर त्याच I love you.
सिस्टम वाल्याचं.
ए मला का नाही हाय का नाही त्याच याड लागले.
हा त्याचं कोणाचं?
त्याच म्हणल्यावर त्याच किर.
त्याचं कोणाचं?
मला का नाही हाय का नाही ते कॅमेरे मॅन कसा चेक काढला. ए मला का नाही हाय का नाही त्याच याड लागले.
नाव सांग त्याचं.
त्याचं कोणाचं?
त्याच म्हणल्यावर त्याच किर. ते मला बी याड लागले, तुम्हाला बी याड लागले. त्याच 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 ते पंढरपूरचा काळा बाबा Vithoba, I love you Vithoba. मावशी त्याच याड लागले. त्याचं जर एकदा वेळ लागलं ना हो तर पुन्हा काहीच शिल्लक राहत नाही. म्हणून सुटली प्रपंचाची आस, देह भानासी विसरले, स्वस्वरूपाचे लागले पिसे. मी सद्गुरु घरची वेडी नव्हे दडपाडी वेडी ग.
बाई मी झाले वेडी वेडी ग बाई मी झाले वेडी
वेडी झाले बाई, ए वेडी झाले बाई मी बघाया आले वेडी मी, बाई मी झाले वेडी ग बघाया आले वेडी, वेडी ग वेडी झाले बाई, वेडी ग वेडी झाले बाई, वेडी ग वेडी झाले बाई, ए वेडी झाले बाई मी बघाया आले वेडी मी, बाई मी झाले वेडी ग बघाया आले वेडी, वेडी ग वेडी ग वेडी झाले बाई, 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 वेडी ग वेडी झाले, वेडी झाले बाई मी बघाया आले वेडी,
बाई मी झाले वेडी ग बघाया आले वेडी.
कधी कधी खाल्ले का नाही कधी कुणी?
काय झालं?
लोक खायले की मका मकावर तोंड करून बघताय.
काय झालं?
ए ती म्हातारी काय म्हणती माहिती का?
काय म्हणती?
ती म्हणती ये मी तुझ्या पातेल्यातला थोडा केक देते का?
टाक मग देऊ.
तुम्ही नाही मला खाऊ द्यायचा, धरा प्रसाद. लगेच आ करते ती. फुकट आलंय बाई. मी मपली बी कशी का खायना तुमच्या का पोटात केळ कालवायला. तर तुटली कर्माची साखळी, हिंडो लागली आळोआळी, आता मला कोण आकळी. मी सद्गुरु घरची वेडी नव्हे दडपाडी वेडी ग.
बाई मी झाले वेडी
बाई मी झाले वेडी, बाई मी झाले वेडी, बाई मी झाले,
बाई मी झाले वेडी ग बघाया आले वेडी,
बाई मी झाले वेडी ग.
भजन सम्राट तुकाराम बुवा गोसाई यांचे सुसाव्य भजन काल झालेलं आहे. सहकार्य समस्त गराम गराम ग ग ग सौंदर्य R K M sound Ahuja studio master into the into the foreign tin सचिनचा फटकेबाजी म्हणजे भारतीय सुखाची झोप. रिडॉ चेकर इंग्लिश टेंट पेंटोन येमिनीच्या खुशखबर खुशखबर खुशखबर. वेळात सौंदर्य या ठिकाणी भूकंपाची दाट शक्य. बरं झालं तुम्ही सगळे पटांगणाला येऊन बसलाय ती. ला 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 ला.
मातरम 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 सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा हमारा सारे जहां से अच्छा अच्छा अच्छा.
बच्चा नुसतंच वाजवायला डप्पा डांग टप्पा. बोले झूठ बोले कौवा काटे कस काय पाटील भराय कला मिठ मिठ बोलायला दिलाची नागिन निघाल कोंबडी पळाली तर कशाला मिस कॉल कशाला मिस कॉल पप्पी दे पारूल धनगरवाड्यात गुगना बबल्या सुख झाले हो सा. अरे एकाला तरी लागलाय नादाला. तेरी झलक शरफी शिवर. ए पोराओ, आता आपण एक भावगीत म्हणू हो. लोक तुला हा आणि घे ग प्रेम करू केसरिया तेरा क्या बात है मैं ना जाओ. आता नवीन नवीन एक स्वर धर आणि दिल भरा ग तू माझी. सगळ्याचा आवाज एकदा. या ड्रायव्हरला जीव थोडा.
मावशी आहा अरे डीजे वाल्या बा आहा राजू अण्णा ए जर्शिया कोण आहे? हॅपी बर्थडे पाटलांचा पाटलांचा बैलगाडा. तुला बी येतंय का असलं? हा तुला बी येतंय का असलं? त्याका चाब रे बाबा दिसताय म्हणलं कस काय पाऊस येतोय की उन्हाळ्यात बी घोटाळा केला. ऐका स्वर झाला हा झाला कर्माचा मातेरा सोडून दिला से व्रतारा, सांडिले मी माझ्या पाच पोरा, मी सद्गुरु घरची बेडी नव्हे दडपाडी. अरे येड्यानो, मी एकटी चिडी आहे बाई. ह्याच्यातलं कोण कोण शान आहे वरी हात करा, कोण कोण शान आहे वरी हात करा. तुम्ही जर शाना असतं, तुम्ही जर शाना असतं रात्रीचे बारा वाजून गेले तरी मला येड्याला बघत बसलाय. तुम्ही तर कुठं शाना आहे तवा. अरे येड्यानो, हेच वेळ लागावं लागतं. भगवंतमय व्हावं मी तुपणाची बोळवण व्हावी, आपण आपले पण विसरणं हे खरं वेड आहे. पण तुम्हाला ह्या बाह्य सोंगाचं वेड लागलं, ह्या नकऱ्याचं वेड तुम्हाला लागलं, म्हणून तुम्ही बारा वाजले तरी तुम्हाला तुम्ही शांत चित्तानं बसलात. रात्रीचे बारा वाजले तरी तुम्हाला चांगली भूल चढली. हे बघून मी आता ऑपरेशनला उभा आहे. कुणी जर आता हल्लात तर टाका चुकल, टाका चुकल्यानंतर टाक्यात पू होईल, टाक्यात पू झाल्यानंतर ऑपरेशन फेल, पुन्हा तुम्ही सुद्धा फेल. म्हणून ऑपरेशन सक्सेस होईपर्यंत कुणी आपली जागा सोडायची नाही. ऐका, वेळ लागाव माझ्या तुकोबरायासारखं तुकोबरायला वेळ लागलं. देव पावयासी गेलो
तेथे देवची होणी ठेलो.
ते देव तुला अवस्था या अवस्थाच व्हावं लागतात मावशी. तुम्हाला आम्हाला वेळ कसं लागतं? देव पावयाशी गेलो, नवा चप्पल जोड घरी घेऊन आलो. आपल्याला वेळ वेळ लागावा माझ्या तुकोबारायासारखं. ऐका, तुकोबारायाला वेळ लागलं. ऐका, माऊलीला इतकं वेळ लागलं. ऐका, वेळ लागावं माझ्या माऊलीसारखं. ऐका, तुकोबाराय माणसाला तर विचारला विचारतात, पण माझे ज्ञानोबाराय कावळ्याला विचारू लागले. अरे कावळ्या, माझा देव पाहिला का? पहिलं तो गे काऊ कोकत आहे, जर माझा देव कुठं आहे सांगितलास ना, सोन्याने मडवेन तुझे पाव. वेळ लागाव माझ्या श्रीकृष्णाच्या गवळणीसारखं. हरीने माझे हरीने चित्त आणि भार वितर विसरले. कृष्णाची मधुर बासरी ऐकल्यानंतर गवळणी म्हणायच्या, अरे कन्हैया, मैं तो सुध बुध खोई तेरे प्यार में, सब कुछ भूल गई तेरे संसार में, जोत जला दे प्रीत लगा दे, चरणों में ले ले मुरली वाले ओ बंसी वाले.
मुरली वाले ओ बंसी वाले, मुरली वाले ओ बंसी वाले.
इतक्या गवळणी वेड्या होत्या. आणि एवढं वेळ लागल्यानंतर म्हणू मावशी, आता कैसे घरदार, नाही उरला मी तुपणाचा भार, रूप भरले चराचर, सद्गुरुनाथ बदी झाले स्थिर, आणि मारिली उडी मी सद्गुरु घरची वेडी नवे दडपाडी. ऐका, लय वेळ घेत नाही, टाइम लावून पाच मिनिट लक्ष द्या. आता मावशी तेव्हा का उठली बाय, अगं माय हाणला दुसऱ्याचा चेपल. हा ऐका, लय वेळ घेत नाही, फक्त टाइम लावून पाच मिनिट. जाता जाता एक गोष्ट सांगतो, ऐका. इकडं माझ्याकडं पाचच मिनिट लक्ष द्या, पण फुल हा ऐका, पूर्ण लक्ष द्या माझ्याकडं. ऐका ऐका, जाता जाता एक गोष्ट सांगतो. देवाने अनमोल असा नरदेह दिलाय, ह्याचं काहीतरी हित करा. मी मी म्हणलं शेवटची पाळी एक मनुष्य जन्मान चुकली यावर मा फेरा पडे. ह्या अनमोल असा देवाने जसा चुकून का आंधळ्याच्या टाळीमध्ये कावळा सापडावा तसा अनमोल असा देवाने नरदेह दिलाय. पावला हा देह काग टाळी न्याय. ऐका, जसा चुकून आंधळ्याच्या टाळीमध्ये कावळा सापडावा तसा अनमोल असा नरदेह दिलाय. मावशी, ह्याचं काहीतरी हित करा, ह्याचं काहीतरी हित करा. फक्त हे का ऐका, तुम्हा आम्हाला देवानं काही कमी केलं नाही. काय कमी केलंय आपल्याला? काही कमी केलं नाही, फक्त चांगलं वागण्याची नितांत गरज आहे. काही कमी केलं नाही, तुमच्या आमच्या हातात काही सुद्धा ठेवलं नाही. खरं सांगा मावशी, इथून एवढं उठू उठू तुम्ही पळायला लाव. खरं सांगा, इकडं बघा पळणाऱ्यांनो, इकडं बघा माझ्याकडं, इथून घरी जाईल ह्याची गॅरंटी आहे का तुम्हाला? आ काय मग तुमच्या आमच्या हातात? करता करविता तो भगवान पंढरीश पांडुरंग परमात्मा, सगळं त्याच्याच हातात. तुमच्या आमच्या हातात काही सुद्धा नाही. चाले हे शरीर कोणाचे असत ते सगळं सगळं देवाच्या हातात आहे बाबा हो. म्हणून गर्व करू नये. मला एक जाता जाता एक आठवलं, एक म्हणतो ऐका, काळी एक जरा.
पाप करून पापी मन हे सैरा बैरा पळतय र पळतय र. अरे काय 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 केलं तू भल्या मानसा, देवाला सार कळतय र.
काय काय केलंय भल्या माणसा देवाला सार कळतंय र. काय काय केलंय भल्या माणसा देवाला सार कळतंय र.
देवाला सार कळतय र, माझ्या देवाला सार.
देवाला कळतंय र, माझ्या देवाला सार कळतंय.
म्हणून बाबा हो, तुमच्या आमच्या हातात काहीच नाही. हा, तुमच्या आमच्या हातात काहीच नाही, फक्त चांगलं वागण्याची नितांत गरज आहे. मावशी जाता जाता एक गोष्ट सांगतो, तुम्हाला चांगलं वागता आलं तर वागा. ऐका, तुम्हाला चांगलं वागता आलं तर वागा, नाही वागता आलं तर नका वागू. पण जी चांगलं वागतंय, ऐका, पण जी चांगलं वागतंय त्याला तरी मात्र अडवू नका. एक सुंदर असं वाक्य ऐका, धार्मिक कार्यक्रमाला सहकार्य करत चला. धार्मिक कार्यक्रमाला सप्त्याला सप्त्या धार्मिक कार्यक्रमाला सप्ताहाला सहकार्य करत चला. ऐका, सहकार्य करत चला. तुमचे चार पैसे ऐका, तुम्ही चार पैसे देत चला. तुम्हाला आम्हाला देवानं काही कमी केलं नाही, चार पैसे देत चला. तुम्हाला देता आलं तर द्या, नाही देता आलं तर नका देऊ. पण जी देतंय, ऐका, जी देतंय त्याला तरी मात्र अडवू नका. एक सुंदर असं वाक्य घरी घेऊन जावा. ऐका, एखाद्याचं घर, लक्ष देऊन ऐका, एखाद्याचं घर पेटलं असेल तर पेटू द्या. कळालं का? एखाद्याचं घर पेटलं असेल तर पेटू द्या. ते तुम्हाला विझवता आलं तरच विझवा, नाहीतर त्या घराला फरक पडत नाही. त्याच्यावर राखेल मात्र वतू नका. जीवनामध्ये चार गोष्टी चांगल्या आचरणात आणा आणि माणूस म्हणून कसं जगता येईल ना ह्याच्यासाठी प्रयत्न करा. पण ए माणसा, ए माणसा, अरे माणसा, तू माणसाच्या जन्माला येऊन तू माणसासारखा वागतच नाहीस तर तुला कुत्र्यासारखं मरावं लागल. कुत्र्या कुत्र्यासारखं मरावं लागल. जागा हो, माणूस आहे म्हणून. सुंदर असं नियोजन आमचे परममित्र परमस्नेही केदार महाराज शिंदे यांच्या विनंतीला मान देऊन.